धुळ्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा धुमाकूळ, झाडे व विजेचे खांब उन्मळून पडले, जनजीवन विस्कळीत. धुळे शहराला शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार तडाखा दिला. यामुळे शहराच्या विविध भागांमध्ये झाडे कोसळण्याच्या आणि विजेचे खांब उन्मळून पडण्याच्या अनेक घटना घडल्या. अनेक ठिकाणी विजेच्या तारांवर झाडे पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला असून नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. SRP petrol पंपाजवळील ST महामंडळाच्या कार्यालयाच्या परिसरात दोन भले मोठे झाडे कोसळल्याने परिसरातील रसवंती दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच 80 फुटी रोड परिसरातही एक झाड घरावर पडल्याने नुकसान झाल्याची माहिती आहे. तसेच चाळीसगाव रोड आविष्कार कॉलनी परिसरात एका उभ्या कारवर झाड कोसळल्याने कारचे देखील नुकसान झाले आहे. शहरातील चाळीसगाव रोड परिसर, 80 फुटी रोड, मायक्रो पाण्याच्या टाकी परिसर, धुळे महानगरपालिका परिसर, संतोषी माता चौक आणि फाशी पूल या भागांमध्ये झाडे आणि विजेच्या तारा तुटून पडल्या आहेत. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. महानगरपालिका आणि वीज वितरण कंपनीने तातडीने दुरुस्तीची कामे हाती घेऊन परिस्थिती पूर्ववत करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.